सज धज के मैं जरा बन ठन के, बाण चलाऊंगी नयनन के, आईना जरा निहार लूं, खुद अपनी नजर उतार लूं. मैं तो सज गई रे सजना के लिए, मैं तो सज गई रे.
राणी व अ राणी.
हट बापा, काय माणूस आहे वा, म्हणतातच टपकते. हां, जरगट गायाचा माणूस काय आहे? हाय काय? मी रील म्हणून राहिली माई, आले म्हणतात नीस. हां, किती चांगला मी मेकअप केला बाई ना. हे काय बाई माणूस, या माणसाला काही अक्कलच नाही आहे. काय म्हणून राहिले? जा ना कामाले, व्हा ना. हां, राणी राणी करत राहता मोठे. जा सकाळ काय कामाले, सळत नका जाऊ मले. मी रील बनवून राहिली माई. हां, केलं म्हणतात नी पिचका पुरा. राहिली रील बनायची आता.
अहो बाई, ते काय मेकअप आणि ते मोबाईलमध्येच राहतं काय? मी म्हणून राहिलो तो की त्या डब्बा दिला काल, तर भाजीत मीठच तर नाही टाकलं, तशीच देऊन दिली मला भाजी.
हां, तर मग काय झालं? लय मोठं झालं का? पहाड तुटला का लय मोठा? खाली मीठ अशी बांधून कॉल मागून घ्यायचं, त्या डब्यावर मीठ खाऊन घ्या. इकडे येऊन मला काय सांगता मीठ नाही ते नाही? एवढी सुंदर बायको तुमच्याकडे स्वयंपाक बनवते, तेच मोठी गोष्ट आहे तुमच्यासाठी, समजलं ना? हे असे ढोकले भाजी नका करू माझ्यासोबत. जा बरं तुम्ही कामाले, डोका नका खाऊ माया. रील बनवून द्या मला. हट बाई, डबल रेकॉर्ड करायला लागेल. मोठ्या मुश्किल. हे एक तर खटारा मोबाईल आहे, काय मी नाही करू राहिला, हँग पडते, हँग पडते. मोठ्या मुश्किल झालं ते गाणं डाउनलोड येत नाही. रील बनवतो म्हटलं, आलं म्हणतातच माणूस टपकून. हां, काही कदरच नाही सुंदर बायकोची. एवढी सुंदर माहोल बायको भेटली, काय कामाचा माणूस आहे माय? हां, ते 300 रोज कमावते आणि त्याला वाटते मोठा तीर मारतो मी. एवढे 500ची कामं करून घेते माया येऊन. शुकर माय ना, एवढी सुंदर बायको म्हणजे स्वयंपाक बनवते. या सुंदर सुंदर हाताने मी तुमचे कपडे धुतो, हे मैले मुले कपडे.
हा बापा, दे चांगली बायको आहे सुंदर, दे करतो बापा तू बस. सॉरी, ठीक आहे, नाही म्हणेन. देऊन जाय, खाली मीठ बांधून घेत जाय. हां, तर घेता तरी येते. कालचा मीठ नाही बांधलं होतं खालच्या डब्यात नाही.
जा बरं बापा, प्लीज जा बरं तुम्ही, लय डोकं दुखू राहिलं माय. हां, जा, मला बनवून द्या बरं. दिला ना डबा गिबा करून जा आता, ये जा संध्याकाळी.
बरं बरं, चाललो मी कामावर.
हो, जाय माय सकाळी वाक्या. लय सळवते बाई हा माणूस. हां, बिनडोक लेखाचं कसं दिलं काय माहीत मला, काय पाहून दिलं तर. सांग बरं बाई ना, हा मोबाईल किती हँग पडत आहे, याच्यावर रील्स कशीच बनवू बाई ना मी आता? हां, गमती नाही माय दोन तीन रील्स टाकल्याशिवाय. हां, दिसतो किती सुंदर पण मी. हां, माझ्यासारखी पुऱ्या गावात बाई नाही कोणी. हां, राणी तर राणी सौम्या गावाची. किती सुंदर दिसतो माय मी. हां, पण रील टाकल्याशिवाय गमती नाही माय. किती व्ह्यू आले, किती लाईक आले मला टाकल्याबरोबर माझ्या रीलवर, म्हणजे 50-60 लाईक येतात. हां, आणि 1-2 हजार तर व्ह्यू असेच येऊन जातात मला. पण बाई ना, आता मोबाईलचं जुगाड कुठून करू हो बाई? हां, पाहू का मनोहररावले म्हणून? हां, मनोहररावले फोन करून पाहतो काय करेल तर. हॅलो, मी बोलायली मनोहरराव राणी, कुठे आहात तुम्ही?
अहो राणी, आरामशीर बोल ना बिचारे. मी घराच्या अंगणमध्ये जाव, त्या गंगेला माहीत पडलं ना तर चांगली क्लास लावीन. काल तर माझी शामत आली, हं, 3000 रुपये बिलाचे होते, ते 3000 रुपये खर्च करून टाकले. तुला तो गाऊन आणला, चॉकलेट आणले त्यासाठी, हां, मेकअपचा डब्बा आणला. आता ते म्या मला म्हणे, जोपर्यंत पैसे आणून देसान नाही बिलाचे, घरात येऊच नका. मी म्हटलं बा पडले म्हणून, पण काही जमलं नाही ते गणित माय. मला व्याजानं काढायला लागले, माझे व्याजानं काढले 20 रुपये छकडा, 20 रुपये छकडा, 5000 काढले बा व्याजानं.
आता माय कशी आहे हो बाई तुमची बायको? लयच अपेशी आहे बाई ती गंगी. हां, कशी काय तुमच्या नशिबात आली काय माहीत.
तू कुठं लपून बसली होती काय मी? तू काऊन नाही आली पहिले माझ्या नशिबात नाही?
हो ना माय, मी तुला परेशान आवाज म्हटलं. एवढा मेकअप केला हो म्या, एवढी सुंदर दिसली म्या, मोठे मोठे कानातले घातले, गुलाबाचं फुल लावलं, हां, मेकअप केला, एवढी सुंदर दिसली मी, रील बनवून राहिली हो, पण लयच नाराज हो मी आज.
काहून ना माय डिअर राणी, काहून नाराज झाली तू? हां, मी असताना तू काहून नाराज होऊ राहिली? काय झालं?
हो मनोहर, मी काय म्हणतो ऐकता का माय? हं? मी म्हणत होती मला मोबाईल पाहिजे होता घेऊन द्या ना तुम्ही घेऊन मला, इन्स्टॉलमेंटनं काहीतरी चक्कर चालवा, द्या ना घेऊन प्लीज. मला रील बनवायची आहे ना. हां, खूप माझे लोक वाट पाहतात रीलची माझ्या. हां, इन्स्टावर रील्स बनवते ना मी. प्लीज द्या ना मोबाईल घेऊन हो.
अरे बापा, काय बोलतो व, रील रील बनवायचे मोबाईल? तीन हजारात माझी बँड वाजली, मी हजारानं काढले 5,000. हां, का व आवाज येऊ इकडचा तिकडचा, फोन स्पीकरवर टाकला का तो? तर नवरा गिरा असेल ना घरी, फालतूचं कांडून जाईन त्या दिवसारखं.
काही नाही, कोण नाही राहत, एका एका इकडं घर आहे. हां, दरवाजे बंद करायला गेला तो कामाले, तो गेला माझा नवरा कामाले, त्याचं काही काळजी नका करू. पण पाहा पाहा ना प्लीज, माझ्यासाठी, तुमच्या ताईंसाठी पाहणं घेऊन द्या ना मोबाईल मला.
नाही ना राणी, खरंच नाही माझं. पिकावर पाहतो बा. हां, पिकावर सोयाबीनावर काही ना काही जुगाड करतो, देतो तुला घेऊन, एकदम मस्त देतो 20 एक हजाराचा घेऊन.
बापा बापा बापा, सोयाबीन कोई निघीन हो. हां, सोयाबीन कोई निघीन तोपर्यंत माझा मोबाईल काही कामाचा नाही राहिला ना, पुरा हँग पडला ना. मग काढा ना 20 एक हजार याचा ना काढा, याचा ना काढून द्या मला घेऊन, मला लय जरूरत आहे ना मोबाईलची. पहा ना 20 एक हजार याचा ना, सोयाबीन आलं का देऊन द्या.
राणी, एवढे 20,000 याचा ना हो, त्याचा व्याज किती होईल? 2,000 रुपये महिना.
मग काय होते आता, सोयाबीन निघतेच ना एक दीड महिन्यात नाही, मग 4,000 भरून टाक जा. कोणा सांगा बुराला वाजवत रावाला? हां मनोहरराव, कोणा सांगा चालू आहे? लपून लपून बोलणं इकडं काय करायला लागणार ती? अरे बापा, आली वाटते ती अवदेसा.
राणी राणी, ठेवतो ठेवतो. हिनं जर फोन घेतला ना तर झालं कामच झालं, कामच लावते आपले. ठेवतो बरं, फोन आले ते. हा हा हा, हो ना, मग येतो ना मी. हा येतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ भाऊ, येतो ना मी. हां रामदास भाऊ, टेन्शन नका घेऊ, बस आलो मी थोड्या वेळाने येतो ना, तिकडंच चक्कर मारतो मी, येतो मी, मग सांगतो मी तुम्हाला. पण लेका पैशाचं नाही जमणार हो मायराजीव, लय कडकी चालू आहे ना. पाहू ना आपण सोयाबीनावर पाहू ना मग. बरं बरं, मग ठेवतो मी. हा, मला थोडं काम आहे. ते माझ्या घरची बाई आवाज देऊ राहिली, मग मी करतो तुम्हाला फोन.
सांगू माय, झालं हे काही कल्याण नाही. हाय माणूस काही कामाच नाही धोत्रावाला, असाच आहे हा पागल सध्याचा. 3 आणि 4 हजारात खुश करते मला. राणी, आता काय करतो माय तू? मोबाईल तर पाहिजेतच बाई ना तुले. एक काम करतो माय, पिंकीच्या बापाले म्हणून पाहतो बाई ना, जमून जाईन तर जमून जाईन. हाय तिच्याजवळ पैसा आदला हाय पिंकीच्या बापाजवळ, चांगला फितवा लागेन येले. याले ढेल नाही देत मी आता, बराबर याला आट्यात घेतो. तसंही मी मनोरले ले खायला पैशानं ले घेतले जुळून तर काही वाटत नाही. याचानं काढले मध्ये माहिती नाही 5,000 काही नाही धोत्र्याला आता वाटते. पिंकीच्या बापाला येतो माहिती दिसते इकडे पैसाले. आता फोन करतो बरं.
हॅलो, बोल माय डिअर राणी डार्लिंग, काय करू राहिली? काय म्हणून राहिली हो, काही काम होतं का?
नाही बापा, आता तुमची काय आठवण आली तर काय फोन नाही करू का तुम्हाला? असं थोडं ना आहे की काही काम असलं तरीच करायला लागते फोन म्हणून. हां, कोणा म्हटलं तुम्हाला? तुमची याद आली बापा मला. हां, काल स्वप्नात दिसले मला तुम्ही, तर मी म्हटलं भेटणं नाही राहिलं, आले नाही घरी तुम्ही लय दिवसाचे. हां, 2-3 दिवस झाले, त्या दिवशी भेटले तुम्ही मला एकट्यात नाही. हां, आता भेटून यायले बापा, बिझी हा बापा परिवाराचा माणूस.
नाही ना हो राणी, हां परिवाराचं काय चव, तुझ्यासाठी तर बा काही बी अर्ध्या रात्री बोलावशील तर अर्ध्या रात्री हजर होतासाठी मी. हां, तू इतका मला आवडतं तू राणी. हां, आणि तू काय म्हणतं परिवारासाठी हजर आहे, मग बायको बिमार पडली तर मी जाईन नाही. मग तो म्हटलं तुला सर्दी झाली ना तर पाहिजे थोडं मी. हां, नाही तर म्हणून पाय काही बी अजमान पाय मला.
मग कुठे आहे तुम्ही आता? या ना मग बोलू थोडंसं. हं? थोड्या प्रेमाच्या गोष्टी, दोन दोन प्रेमाच्या गोष्टी उद्या ना.
तो नवरा अशी नव्हतो घरी. हां, तो अशी ना पक्या.
नाही नाही, घरी नाही येतो, गेला तो कामाले, येत नाही आता. संध्याकाळी 7 वाजेला पक्का येतो. त्याला काम लावून दिलं, मनोहरराव आहेत ना, त्यांना काम लावून दिलं. तुम्ही या ना, कोणीच नाही घरी, या बसून मस्त गोष्टी करू.
हो का बा, ठीक आहे ना, मग येतो ना मी. इथंच आहे मी. हे नाही का परशाचं घर, परशाच्या घरी जाऊ. मग आतलं मग आता चालू त्या घरी.
हो हो, या या. चल माय राणी, काही कर तू. हां, किती रिजो या माणसाले, याच्यावरून तुला मोबाईल तर घेणंच आहे म्हटलं. हे आखरी उमेद, काही कर पण काही करून येले फितो पिंकीच्या बापाले हाच घेऊन देऊ शकते माय. याच्यावर आता कोणी नाही आहे. ते मनावर झाला थंडा, आता येईलच म्हणतो मी, याच येतो आता.
तेरी बिखरी बिखरी जुल्फे परियों सी सुंदर काया, जब कुछ कुछ सोचा था मैंने सब हो तुझ में ही पाया. तेरी एक अदा पे मैं सज के जाऊं सौ सौ बार, तुझे रब ने बनाया होगा बड़ी फुर्सत फुर्सत से मेरे यार. राणी, my dear darling.
आई माय, किती डचकली हो मी. हां, ओ डार्लिंग, तू पहले से कितना बदल गया, स्ट्रॉन्गली ये जादू तेरा मुझ पे चल गया. <laughs> मस्त गाणं म्हटलं म्हणून तुम्ही. मी कसं म्हटलं?
तू तर फक्त काही बोलली ना तर मला चांगलंच वाटते. हां, मनाला आरामच वाटते. तू एक दिवस वाटतो कोयलसारखा आवाज तुया, एक माया बायकोचा आवाज, हां कावळ्यासारखा काव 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 आवाज करत राहते बा, मागच लागत राहते. आणि तुझ्याजवळ आलं ना एकदम शांत वाटते मला.
काही पण हां, काही खोटी खोटी तारीफ बापा.
खरंच नाही यार, खरंच नाही राणी.
मी लयच नाराज हो पण आज माझ्या मन नाही लागू राहिलं, म्हणून मी तुम्हाला बोलावलं भेटायला.
काऊन हो डार्लिंग, काऊन नाराज आहेस तू? हा, मी असताना नाराज काय झालं?
पानो बाई, फोनही खराब झाला माया. मला रील बनवायची होती, मी घेतला मोबाईल हाती, हां तो रीलच नाही बनवायला त्याच्यात, मी लयच नाराज झाली मी. का हो, मला देता का मोबाईल घेऊन? हां द्या ना, मी तुमचे पैसे देऊन देईन थोडे थोडे करून.
पण यार बाहेर तो पैसे नाही हो, 10,000चा तर भेटेल कमीत कमी.
हो, 10-12 12 हजारापर्यंत भेटून जाईल मस्त एकदम छान मोबाईल. पाहणं पाहणं एवढं करा ना माझ्यासाठी, प्लीज प्लीज.
अरे यार, पैशाचा जुगाड कुठून करू? 10,000 रुपये लय आहेत ना. हां, 10 नाही 12-15च म्हणून लागते.
आता बापा माझ्यासारखे माणूस आणि गावात काय 15 हजाराची उधारी नाही करू शकत तुमच्या राणीसाठी? राणीसाठी नाही करू शकत का भाऊ तुम्ही? जाऊ दे माय, कोणीच नाही मला प्रेम करणारं, अशी जिंदगी आहे माई.
अरे यार राणी, काऊन नाराज होऊ राहिली? मी आहो ना, मी करतो जुगाड, तू टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊन पैसे द्यायचं नाव नाही. हां, तुला त्यासाठी काय आहे व? हां, 15-20 हजार काय आहे, 50,000 एवढं तर काही वाटत नाही मला.
खरंच का?
खरंच राणी, हां खरंच.
मग एक काम करा ना, पटकन करा ना जुगाड. हां, प्लीज.
तू काळजी नको करू राणी, संध्याकाळी लोक हां तुला पाय काही करून मी जुगाड करतो पैशाचं. हां, संध्याकाळी चालला जाऊ मोबाईल घ्यायला, नाही तर उद्या सकाळी पक्क. हां, तू फक्त इकडे येऊन जातो आपल्या बसस्टँडच्या इकडं. हां, मी गाडी घेऊन तिकडे येऊन समोर तिकडून कोणाला दिसू नको फक्त. बराबर मग गाडीवर बसून चालू जाऊ आपण सिटीत मोबाईल घ्यायला, समजली ना?
हो हो माय, मग जा ना हो, आताच तयारीत लागून जा ना तुम्ही. मग काय आपल्याला बसून गोष्टी करत आहेत. हां, जा ना मग लवकर सकाळ काय.
बरं बरं, हां, तू काळजी नको करू, मी संध्याकाळला काही करतो, माझ्या काही करीन मी, पण त्यासाठी 10-15 हजाराचा सोय लावतोस तू. टेन्शन नको घेऊ, हां, काहीच टेन्शन नको घेऊ तू.
बाप्पा, तुम्ही असल्यावर कायचं टेन्शन हो मला, काही टेन्शन नाही घेत मी.
चल मी येतो हां संध्याकाळी. हो, 4-5 वाजले घरी जातो या.
हो या मग, वाट पाहते मी तुमची. <laughs> झालं बाई बाई काम, भेटला बाई मोबाईल मला. या खटारा मोबाईल छुटकारा भेटला. आला बाई पिंकीचा बाप माझ्या कामी. हां, आणि याला जास्तच प्रेम करतो मी. म्हणून राहिलं पाहिजे तुम्ही आता असं साईडला ठेवतो त्याला. लयच बुटका खराब आहे धतरावाला बुडा. हा मस्त आहे मा पेंडावाला.
कसं करावं लेकाचं काय समजून राहिलं. हां, राणीनं काहीच मला काही मागितलं नाही घेऊन. हां, आज पहिली बार तिनं काही मागितलं. माझी इमेज किती खराब होईल तिच्यासमोर. मग एवढा 6 फुटाचा माणूस काय कामाचा, एक मोबाईल नाही घेऊन देऊ शकत. तिनं बोलणं जर बंद केलं तर चांगली अच्छी खासी आयटम हातानं चालली जाईन. काय करू यार, राणीनं पहिली बार मागितलं यार. हा प्यारच्या खातीर माझ्या द्यास लागेल तिले घेऊन मले मोबाईल. पण कसं करू यार जुगाड, समजून राहिलं काही. पिंकीची माया कुठे गेली, दिसून नाही राहिली. अरे हिने तर कपाटी उघडंच ठेवलं. हां, नाही तर सोडत नाही, कुठे गेली काय माहीत भामट्या तोंडाची. हा, कोणी आलं काही चोरलं गिरलं तर लावून गेला की दरवाजा. अरे वा, जमलो. पिंकीच्या मायचे दोन कानातल्या जुळत येत नाही, एखादा घेतो. कपाटीनं मोकळं सोडलं, कुठे गेली काय माहीत निघून. हां, एखादा जोड घेऊन घेतो, लंपास करतो यातला. हा, 3.5 ग्रॅमचा एक एक जोड आहे तिचा, एक 5 ग्रॅमचा आहे. हा छोटावाला घेऊन घेतो, छोटावाला मोडतो आणि माझ्या राणीला मोबाईल घेऊन तो. हां, राणीला मोबाईल, राणी खुश. आणि काय पिंकीच्या माया दिन करून मग. आता मी काय चोर आहो का, घरचं घरचंच घेऊन राहिलो. माझ्या सोयाबीन आलं दबदब दिन दिले, याच्या मोठे दिन करून, याच्या मोठे करून दिन. हां, पिंकीच्या मायला सोन्याच्या कानातले हे 3.5 ग्रामचे आहेत ना, तिले 5 ग्रामचे दिन करून. हां, बायकोही खुश आणि राणीही खुश. मस्त दिमाग लावला म्या. मग देवानंच पावलं यार, कपाटे खुल्लं येतं मारा हिंजा नाही येऊ शकत. तूच गेली ती बा कुठे ठेवून. कानातले घेतो आणि पोहून जातात या डायरेक्ट सोनाराच्या इथं. चल मायाला गायब व्हावं लागेल हं, यायच्या पहिले, नाही तर पिंकीची माया आली ना तर फालतू मागा लागेल माया.
हो शांताबाई, माझ्या सोन्याच्या कानातल्याची डिझाईन पाय बाई, अशी कोरीव काम आहे केलेलं हो. तसा जोड घेतो बी, एक नंबर आहे माय. आणि तू पाहून तर घे एक बार डिझाईन. आणि चाल ना त्या ज्वेलरच्या इथंच चाल तू, ते भडकी जाई माया, अशा डिझाईन देते बाई बनवून की पाहत राहशील तिला घंटाभर. हो का हो माय, दाखव ना मग. हां पार्वती, दाखव ना डिझाईन कशी आहे ती. हो बाई ना, लयच तारीख कोरेली बाई कानातल्यांची हिच्या. हं, कुठून केलते आणि कुठून नाही तर. दाखव माय आम्हाला, पाहू दे बरं कशा डिझाईन आहे त्या कानातल्याची सोन्याच्या. अरे बाबा रे, आई, हो, कपाट खुल्ला आहे. अन बाबा, हे बाई सोन्याचा डब्बाही पडेल इथं. माय, चोरी झाली हो माझ्या घरी. आता माय बाई, कोणी चोरी केली हो माय? माय माय, कपाट खाली केलं हो बाई, कपडे फेक फाक. काय झालं बाई? आई आई आई, याच्यात बी दागिने होते, कुठे गेले हो माय? चोरी झाली बाई माझ्या घरी. शांताबाई, लुटली हो माय मी. आता माय का हो, तुला म्हणू हो मी बँकेचं लाकर बंद नेऊन ठेव, चोरले ना दागिने. आई आई आई, आता लग्नाचं कर्ज पाहिजे माया, लग्नासाठी ठेवते ना माय. हा, गेले ना चोरी दागिने. आता माय का हो, कशी चोरी झाली हो बाई ना. पार्वती, तू एवढी मॅट आहे का? हं? कसं काय बाई कुलूप नाही लावलं, काही नाही लावलं? घरात दागिने दाग दागिने असल्यावर कुलूप तर लावायचं होतं बाई ना. आता माय शांताबाई काय करू हो बाई, चोरलं हो माय, चोराला तर वाटते बाई घरात. हं, गेले बाई दागिने चोरून. आई आई माय माय माय, हार गेला हो माय लग्नाचा. माझ्या बापानं माझ्या आजीनं करून ठेवलं हो बाई ना मले सोनं. पिंकी घालीन मी लग्नात. माझ्या बाबानं मला म्हटलं होतं बरं पिंकी त्यासाठी आहे. माझ्या आजीनं दिलं ते म्हणे दागिने माझ्यासाठी बनवून. आई आई, आता जुने दागिने कोण देईन माय करून मले. आता माय दिन धाड्या चोऱ्या बाई बाई बाई, चोराचा काही मान असते माय, दिवस असते का रात असते त्यांचं. बाई ना सांग बरं, दिन धाड्या चोऱ्या. मग काय नाही तर माय, आता गावात म्हणू आपण चोऱ्या होत नाहीत होत नाहीत. आता गावात चोरा लागले बाई ना चोऱ्या करायला. पाय ना टाकला ना डाका पार्वतीच्या इथं. हं? हे आपली आपली बी जिम्मेदारी पाहिजे, हे पार्वती जिम्मेदारच नाही आहे ना. होय सुशीला, काय बोल राहिली हो माय, बडबड करू राहिली. राहिलं तिचं टेन्शन, तूच चाल झाली. चोऱ्या अशा करतात लोक, गावातले लोक नाही चोऱ्या नाही करत, गावातले लोक चोऱ्या करायला लागले. थांब ना बाई ना, ते पाहिजे की टेन्शनमध्ये आली पार्वती. डबली वा माय, मी बरबाद झाली वा बाई ना. पार्वती पहिले पाय आठवणी आठवणी काय काय चोरी गेलं. हा, एवढं लढू नको आता, थांब. आई आई, यांचं गेलं तर गेलं बेना सोनं, पण माय नव्हतं जायचं हो माय. माय आजीचा हार लग्नात घालला असता हो माय म्या. आता हे काय करतात हे माय, माय तो काहीच करत नाही माझ्याकडे सोनं. माय आजी करून गेलती ते मामाला पुरलं नाही, गेली बाई घर उकडं सोडून आणि गेला चोर चोरून. हा. थांब ना माय पिंके, काय लावली घरानं तू? पहिले पाहू दे काय काय चोरी गेलं. हो माय, हां पार्वती बराबर पाय पहिले काय काय गेलं माय. अरे वाऱ्यात नको बोलू, पहिले पाय बरोबर काय काय गेलं तर. हे असं पाहून नको हाय बरोबर, एवढी कपाट खुल्ला आहे, डबे खुल्ले आहे, पण खराखर हार होता काय डब्यात नाही? हो माय गंगा बरोबर बोरेली व, पहिले पाहू दे बाई ना मला काय काय गेलं चोरी तर. नाही हो माय शांताबाई, याच्यातून फक्त कानातल्याचा जोड गायब आहे बाई ना. आता आठवलं मला, हे पिंकी म्हणे ना, पिंकी ठिंकी, मी बाई 7 महिन्या पहिलेच या लाल डब्यात जो हार होता ना, हिच्या आजीने दिला होता, हे मी जमा करून आली बँकेत नाही, ते तरी चांगलं केलं माय. पण बाई एक कानातल्याचा जोडच गेला हो माय, कोणा नेला तर पोटाड्यानं चोरानं पकडून 3.5 ग्रामवर नेला बाई ना, 5 ग्रामवाला ठेवला. असा कसा चोर आहे हो हा? चल माय वाचली मी, माझ्या लग्नातला हार राहिला बाई ना. बडा आहे तो लाकर जमा केला ते म्या, मी हुशार या घरातली बाई. म्या म्हटलं मा चालव लवकर लाकर मध्ये ठेवून दे हार माया आजीची आखरी निशाणी. तर मा मायनं नेलं तरी हा, किती बोले म्हणले राहू दे म्हणे घरात राहू दे, गेला असं चोरी तो काय केलं असतं मी आता सांगो माय. चोराचे किती इमान झाले बरं. हा, 5 ग्रामचे कानातले ठेवले आणि 3.5 ग्रामचे चोरून घेऊन गेला. वा रे वा, तारी पिकाबी नाही चोर पण. हा बराबर चोरून गेला.
नाही ना हो माय, हां, त्याला गरज असेल बाई तेवढीच घेऊन गेला वाटते मग. इमानदार चोर आहे हा. पाय हो माय, हां, गेला बाई घेऊन. हां, 5 ग्रॅमचे घेऊन जाता पण 3.5 ग्रॅमचे ठेवता. बाई, किती चांगली डिझाईन होती हो माय त्याची. शांताबाई ते दाखवू राहिली हो माय. पण बाई, आता काय करू हो माय मी? हां, आता ह्याचा बाप मला बोलीन पिंकीचा, तूच गायब झाली म्हणे. अन कुठे गेला चोर घेऊन, कुठे नाही हो माय. थांब आता, एवढी काळजी नको करू. हां, पण आपले बी सतर्क राहायला पाहिजेत ना. हां, कपाट खुलं सोडून आली का? चाब्या लावल्या का का? नाही हो बहिणा शांताबाई, चाब्या नाही लावल्या बहिणा म्या. हां, चाब्या तशाच ना छल्ल्यात होत्या. हां, पाय ड्रेसच्या खिशातच आहे चाब्या बी. म्हणजे मी कुलूप लावूनच नाही गेली ती कपाट आले, तसंच उघडं होतं वाटते बहिणा कपाट. बरोबर केलं मग त्या चोरानं कांड. हां, काय म्हणावं त्याला आता आपण? पण हा असा कोणता चोर आहे एवढा इमानदार? 5 ग्रॅमचे कानातले ठेवले आणि 3.5 ग्रॅमचे चोरून घेऊन गेला. वा रे वा चोर, कोण अशी हा? सांग बहिणा, औकातच झाला आता. काळजीच झाली बहिणा. 5.5, 5 ग्रॅमचे कानातले नाही नेले, 3.5चेच नेले. वा रे वा चोर. चला बरं, थोडी विचारपूस करा लागेल बहिणा आपल्याला. कोण याल तो का आसपास? हां, थोडी छानबीन करूच. बाया हो शांताबाई, सगळ्या बाया ऐकून घ्या माय. हां, पिंकीच्या बापाला माहीत नाही पडलं पाहिजे फक्त एक कानातले चोरी गेले म्हणून 3.5 ग्रामचे. नाही तर बाईले बोलीन तो माणूस, तू गावच गुरवतो म्हणे, तू गावच गुरवतो, तर द्या ना कानातले सोन्याचे. माणूस लागेन बाई ना माया. हो माय, हां, काही बोलू नका. आपण आपली छानबीन करूच. कोण आलतं काय आलतं माहीतच पडेन आपल्याला. पण कोणीच खोटं कोणाला काहीच सांगू नका की 3.5 ग्रामचे कानातले चोरी गेले म्हणून. हो माय, या माणसाला बायाच्या गलत्या दिसतात, कोणीच सांगू नका हो माय. खास करून पिंकी, तू चबर चबर नको करू बापासमोर. तू चबरली की पाहिजे हा तो सांगा सोन्याचा हार आहे ना, हाजीन करेल होता ते बँकेतून आणून घरीच ठेवून देईन, मग त्या लग्नाचा गेला हार. नाही नाही हो माय, काही नाही बोलत मामी, आम्ही चुपच राहतो आता. कोण अशी माय चोर माय घेऊन गेला कानातले, सत्यानाश होते त्या चोराचा त्या. <laughs> कोण लहान कोण नाही बेना माय, 3.5 ग्रामचा जोड. पण बाई, किती मस्त डिझाईन होती व त्या कानातल्याची. टेन्शन नको घेऊ, माहीतच पडेल आपल्याला. हां, किती दिवस लपून राहीन चोर. हां, आपण छानबीन करूच. आता बाहेर जाऊन चाल बरं, विचारपूस करू कोणी आलं का म्हणून, इकडे दिसला का? हो चाल बरं शांताबाई. हां, छानबीन करावंच लागेल आपल्याला. हो माय, चुप राहून थोडं आहे. चला आता कुलूप लावून घेत जाईन बापा. साथी काम सोडून पहिले या कपाटाला कुलूप लावून घेत जाईन.